हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी व्हाईट सॉस पास्ता recipe. सर्वांना आवडणारी, खास करून मुलांना आवडणारी ही रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. मी या ठिकाणी कढई घेतलेली आहे. तुम्ही कोणत्यासुद्धा भांड्याचा वापर करू शकता. त्यामध्ये पाणी घालून आपल्याला पास्ता घालून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडे मीठ घातलेले आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हा पास्ता शिजवून घ्यायचा आहे. हा पास्ता आपल्याला कोणत्यासुद्धा किराणमालाच्या दुकानामध्ये मिळू शकतो. तुम्ही बघू शकताय आपला पास्ता छान शिजलेला आहे. आता याला मी चाळणीमध्ये काढून घेतो. या ठिकाणी मी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी तीन चमचे लोणी घालत आहे. हे लोणी मी घरी तयार केलेले वापरलेले आहे. तुम्ही विकतच्या लोण्याचा सुद्धा वापर करू शकताय. आता हे लोणी आपल्याला वितळवून घ्यायचे आहे. लोणी वितळल्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालत आहे. आता कांदा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी शिमला मिरची घालत आहे. आता याच्यामध्ये मी पिट्टी घालत आहे. पिट्टी दोन चमचे मी घेतलेली आहे. पिट्टी घातल्यानंतर आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून याच्यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. त्यानंतर याच्यामध्ये मी एक वाटी दूध घालत आहे. अशा प्रकारे एकसारखे आपल्याला हलवून घ्यायचे आहे. त्यानंतर शिजवून घेतलेला पास्ता आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी चीज घालत आहे. त्यानंतर एक चमचा ऑर्गॅनो घालत आहे आणि थोडीशी चिली फ्लेक्स घालत आहे आणि थोडेसे चवीनुसार मीठ घालत आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचे आहे.
तुम्ही बघू शकताय आपला व्हाईट सॉस पास्ता बनून तयार झालेला आहे. हा खूप क्रीमी असा बनून तयार झालेला आहे. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.